S MAN. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? चला पटकन लावूया. आज आपल्याला पपई उन्हाळ्यात पाण्याचं नियोजन ते बघायचं आहे. हे बघा, आजूबाजूला चौकड नांगरट केलेली आहे, पाणी कुठेच नाही आहे. हे पूर्ण जमीन नांगरली आहे. आपण फक्त एवढा 20 गुंठे पपईचा बाग जगावला आहे. पाणी विहिरीला पाणी नाही तरी पण आपण पपईचा बाग जगावला आहे. तर चला, हे बघा, ही 2 वर्ष झाले नवीन विहीर खोदली, तिला पण फक्त पिण्यासाठीच पाणी आहे. हे बघा, हे सरळ पाईप घरी नेलेला आहे, फक्त पिण्यासाठी पाणी वापरतो विहिरीचं त्या, कारण की जास्त काढल्यानंतर येऊ शकणार नाही एवढी गॅरंटी, त्यामुळे जमिनीमध्येच पाणी नाही तर आम्ही एवढे जास्त वापरत नाही पाणी. आणि पपई आपण 20 गुंठे जगवली तर कशा प्रकारे ते बघूया. चला, ठिबक वगैरे काढून टाकले मित्रांनो, खराब झालं होतं, त्यामुळे आपण डायरेक्ट आता खालून पाणी देतोय. पाण्याचं स्टोरेज कसं केलेलं आहे तर पावसाळ्यामध्ये विहिरीला पाणी असतं तेव्हा आपण पाणी स्टॉक करून ठेवतो. स्टॉक करण्यासाठी काय पद्धत वापरली आम्ही, आपण ती बघूया. हे बघा, आता पपईचा बाग उन्हाचं प्रमाण खूप जास्त असल्यामुळे खाली जमीन पूर्ण कोरडी होते पाणी दिल्यानंतर पण, आणि झाडं पण वरून सुकू लागतात. हे कमी जास्त 1.5 वर्षाचा बाग झाला आहे, पण खूप मस्त फायदा वगैरे करून दिला आहे त्यांनी. बघू शकता फळधारणा पण खूप कमी झाली आहे.
बघा काही काही हाईट खूप वाढली आहे झाडांची. आपण 5-5.5 फुटावरती बेड पाडले, त्यामध्ये आपण पहिले टरबूज घेतलेले होते. टरबूज 15 ते 20 दिवस झाल्यानंतर आपण पपईची लागवड केली होती. तर टरबूज गेल्यानंतर पपई 1-1.5 फुटापर्यंतच होती. आपण त्यानंतर ते डबल पीक याच्यामध्ये घेतलं. बघू शकता काही पपई खूप वाढली आहे आणि त्याचं व्हायरस वगैरे कोणत्याही दोन्ही पण पिकं व्यवस्थित आलेत, कोणत्या याच्यावर प्रॉब्लेम झाला नाही. बघू शकता आपण डायरेक्ट खालून दादानी पाणी देतोय, बेडनी पाणी देतोय डायरेक्ट. ते ठिबक टाकलं होतं पण ते खराब झालं, त्याच्यामुळे आपण काढून टाकलं. तर डायरेक्ट 3 दिवसाला पाणी देतो आम्ही, 3 ते 4 दिवसाला. तर पूर्ण झाडं आणि काही झाडं असे होत आहेत, त्याला जमिनीतून काहीतरी किडा वगैरे लागतोय. पण हा भाग जास्त दिवस झाले त्याच्यामुळे आपण असा होणं त्याचं साहजिकच आहे, नाही तर काही झाडं एकदम भारी आहे. पण मित्रांनो आहे ना, 1.5 वर्षामध्ये खूप काही उत्पन्न दिले आम्हाला. तर मी हेच सांगण्यासाठी लावी आलो की उन्हाळ्यामध्ये पपईचा बाग जागा त्यासाठी काय केले आम्ही, ते समोर बघू शकता. पपईच्या त्या साईडला एक 20 गुंठ्याचं शेततळं बनवलं आहे मित्रांनो. त्यामध्ये पावसाळ्यात विहीर फुलं असताना स्टॉक करून घेतो आणि उन्हाळ्यामध्ये 1 एकर नाही तर 20 गुंठे फळबाग असेल तर 1 एकर आणि कांदे वगैरे यासारखे पिकं असेल तर 2 एकर पीक निघता मित्रांनो. चला तुम्ही शेततळं पण दाखवतो. आणि आपण हे जनावरांसाठी इथं गिनी गवत लावलेले थोडंसं. पूर्णपणे जमिनीचे नांगट केलेली आहे मित्रांनो, जेणेकरून पाऊस पडला की मशागतीला तयारी लाग. हे गिन्नी गवत लावलेलं, गिन्नी गवत पण 2 प्रकारचं लावलेलं मित्रांनो. हे लालसर गिन्नी गवत पण आहे आणि हिरवं पण आहे. पण त्या अभावी ते पण थोडंसं सुकले आता. हे मित्रांनो, हे विहिरीतून पाईपलाईन आहे. हे टी दिसतोय, टी सारखा थोडंसं बँड आणि डोंगळा आहे आणि एक एक्स्ट्रा पाईप आहे. ज्या लोड आल्यानंतर 2-2 मोटर पण आपण चालू शकतो. आणि हे 20 गुंठ शेततळ मित्रांनो.
पूर्णपणे खाली जमिनीपासून 7 ते 8 फूट खोल आहे आणि वरती डायरेक्ट जमिनीपासून वरती 31 ते 32 फूट हाईट आहे त्याची. पाणी आता कमीत कमी 7 ते 8 फूट पाणी आहे त्याच्यामध्ये आणि पाऊस जूनपर्यंत एवढं पाणी पपईला पुरून जाईल. तर बघू शकता मित्रांनो, हे 20 गुंठे शेततळ बनवलं, त्याला पन्नी टाकलेली आहे. आणि आपण जोपर्यंत जमिनीची हाईट आहे तोपर्यंत आपण डोंगरात चालू शकतो. लाईट पण लागत नाही पाणी देण्यासाठी पिकाला. आणि पॉलीपॉइंट कंपनीचं हे प्लॅस्टिक वापरलं मित्रांनो, खूप झाले त्याला आता हे खूप मजबूत आहे, झाले 5-6 वर्ष पण काहीच खराब झालेलं नाही वाटत. आणि पहा मित्रांनो, समोर पण एक शेततळ बनवलं आहे, 3 शेततळे दिसत आहे तुम्हाला. आणि चारी बाजूला पूर्णपणे कुठे पण हिरवं दिसत नाही तुम्हाला, कारण की यावर्षी पाण्याची खूप परिस्थिती भयानक आहे त्यामुळे. आणि नवीन ते सबस्क्राईब आपल्याला चॅनलवरती पाहताय त्यांचं पण स्वागत करतो मी. आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला, जेणेकरून आपल्याला नवीन नोटिफिकेशन मिळत जाईल. इथून बघा आपला बाग वगैरे कसा दिसतोय. हे माझं घर आहे आणि पूर्ण शेती दिसते तुम्हाला ही माझी. तर हेच कारण आहे मित्रांनो, पपईचा बाग उन्हाळ्यामध्ये सुरक्षित ठेवण्यासाठी हे शेततळ्यांना सुद्धा भरपूर फायदा झाला आहे केल्यामुळं. आणि आपण गव्हर्नमेंटच्याच नवीन नवीन त्यामध्ये आपण करू शकता. आणि मी सुद्धा पोखरा स्कीममधून केलेलं आहे, त्यामुळे एवढा स्वतः सुरक्षित लागतो. नंतर ते पण अनुदानमार्फत आपल्याला भेटून जातात. कमीत कमी 40 ते 50% आपल्याला पैसे घरातून टाकावे लागतात. आणि खूप फायदेशीर आहे मित्रांनो, आपण याच्यात मच्छीपालनसुद्धा करू शकता. ज्यांना मच्छी पालनाची आवड आहे ते पण मच्छीपालन करू शकता, एकदम मस्त. आणि मी पण मासे सोडलेले मित्रांनो, तुम्ही बघू शकता. जास्त नाही पण थोडेच कमी, तळ पूर्णपणे क्लीन राहण्यासाठी 10 ते 12 मासे सोडले, जेणेकरून कीटकनाशक जे पण जंतू निर्माण होतात ते खाऊन टाकतात, जेणेकरून तळ एकदम स्वच्छ राहतं. आणि आपल्याला वाटलं तर आपण त्याच्यामध्ये डब्बल उत्पन्न घेऊ शकता. शेतीला पण पिकासाठी पाणी वापरू शकता आणि मच्छीपालनसुद्धा करू शकता.
आणि हेच कारण आहे मित्रांनो, खूप फायदा मोठा झाला आहे आणि की उन्हाळ्यात जेणेकरून पीक जगावता आलं आहे, नाही तर आजूबाजूला कुठेही हिरवं दिसत नाही नसतं तुम्हाला. हे बघा चौकट मी कॅमेरा भिंगवतो, एक मिनिट. हे बघा, हे वगैरे नवीन लाईन गेली त्यामुळे हे झाड तोडले मित्रांनो. आणि डोंगा वगैरे टाकला आहे तिथून एक मोटीचा पाईप आहे, जेणेकरून जमिनीच्या खाली पाणी गेल्यानंतर आपण मोटरीने चालू करून चिखल पाणी देऊ शकतो. आणि तो जमिनीच्या वरती पाणी तोपर्यंत लाईटची सुद्धा गरज नाही पाणी देण्यासाठी पिकाला. खूप फायदेशीर मित्रांनो शेततळं, ज्यांनी जो शेतकरी त्याचा 20% पण नफा वाढू शकतो पिकासाठी. हर एक वर्षी मेहनत करतो पण जट काय एवढा फायदेशीर भेटत नाही, पण शेततळ केल्यामुळे 20% त्याच्या उत्पन्नामध्ये वाढ होऊ शकते. हे बघा पाणी नसल्यामुळे. आणि काल ही आनंदाची गोष्ट आहे की पाऊस येत होता, थोडासा यायला लागला होता. तुमच्याकडे पाऊस झाला का मित्रांनो? कमेंटमध्ये अवश्य कळवा. आणि धन्यवाद मित्रांनो, भेटूया उद्या पण आपण सकाळी सकाळी लाईव्ह येणार आहे. तुम्हाला एक नवीन गोष्ट आवर्जून सांगेन, काही नवीन शिकायला तुम्हाला पण आवडेल आणि जे नवीन असेल त्यांना पण समजेल. पपईचा आपण लागवडसाठी खत वगैरे खाद्य कोणतं वापरायचं काय, आणि त्यानंतर वाण कोणता निवडायचा, आपण त्याचे फवारणी वगैरे जोपासना कशी करायची, ही सगळं माहिती आपण उद्या सकाळी बघूया. आणि रोप आपलं बेड तयार करताना किती अंतरावर तयार करायचं आणि खाली पूर्णपणे ठिबक वगैरे कोणतं वापरायचं, हे सगळं पूर्ण माहिती आपण सकाळी बघूया उद्या सकाळी. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. आणि कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये अवश्य कळवा. जय किसान मित्रांनो.